आपण सगळ्यांना बघितलं असेल की ही समाज व्यवस्था घडवण्यामध्ये समाज व्यवस्था बदलवण्यामध्ये आणि आज जो क्रांतिकारी बदल आज आ, आज भारतामध्ये दिसतो आपण आपण सगळेजण बघताय की आज स्त्री शिक्षणाचा विषय असेल महिला आज पुरुषांच्या बरोबरीने समाजामध्ये काम करत आहेत आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला नवनवीन क्षेत्रामध्ये पुढे जाऊन यश प्राप्त करत आहेत या सगळ्या गोष्टीच्या पाया रचला त्या सावित्रीबाईंची आज जयंती आहे आणि या जयंतीच्या दिवशी या ठिकाणी आम्ही आम्ही सगळ्यांनी इथे येतो खास करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मंत्री मंत्रिमंडळा सहकारी आणि सावित्रीच्या प्रेम करणारे सगळाच समाज या ठिकाणी येथून प्रेरणा घेऊन जातो आणि ती प्रेरणा घेऊन वर्षभर वर मिळणार पुरेल शक्ती इथून मिळते आणि त्यातून काम करत असतात काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांनी टीका केली सरकारी अन्याय तर स्वतःच एखादा पक्ष का कोण विजय वडेट्टीवार आपण सावित्रीबाईंच्या जयंतीच्या निमित्ताने इथे आलेलो आहे वडेट्टीवार काय म्हणतात तो, तो आजच्या पवित्र दिनी त्यांचं नाव घेऊन हो इथे चर्चा होणं अपेक्षित नाही देवेंद्र फडणवीस यांच्या कामाचं अजून आगे आगेक होतं आहे क्या खूप चांगलं आ... काम खूप आदर्शवत काम दोन हजार चौदा ते एकोणीस साली देवेंद्रजींनी केलेलं होतं त्यानंतरही आपण बघितलं असेल आत्ताच्या अडीच वर्षामध्ये पण खूप चांगलं काम केलं होतं एकनाथ शिंदेसाहेबच्या सरकारमध्ये सुद्धा आणि आता आपण बघाल की आता महाराष्ट्र थांबणार नाही आता खूप वेगानं महाराष्ट्र पुढं जाईल आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली समाजातल्या सगळ्या घटकांना सगळ्या क्षेत्रामध्ये आज विकासाच्या दिशेने महाराष्ट्र मार्गक्रमण करेल हे आपण सगळेजण बघाल गडचिरोली हे त्याचं एक छोटस उदाहरण आहे की आपण बघता की गडचिरोली आज विकासाच्या दिशेनं पुढे चालले तिथला नक्षलवाद आज समूह उच्चाटनाच्या दिशेनं आज आपण बघतो ते चाललेलं आहे आणि हेच खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या प्रगतीचं लक्षण आहे प्रश्न असा आहे की महाराष्ट्राच्या आहे की मला कुठली पुष्पगुच्छ दे द्यायचे कुठल्याही अधिकाऱ्यांनी मला येताना किंवा कि आमच्या मंत्र्यांना येताना पुष्पगुच्छ द्यायचे नाही तर हे नेमकं आपण ग्रामविकास मंत्री म्हणून कसं बघता नक्की त्यांच्याकडून घेण्यासारखे खूप आदर्श आहेत आणि त्यातलाच हा एक आदर्श आहे आणि आज मोदीजींनी आपल्या सगळ्यांचा समोर आदर्श घालून दिले आज देवेंद्रजी आपल्या सगळ्यांच्या समोर आदर्श घालून देत आहेत मला वाटतं यातनं आमच्यासारख्या नवीन पिढीतल्या लोकांना खूप शिकण्यासारखं आहे आम्ही सगळेजण शिकूत आहेत ग्रामविकास खात्याची जबाबदारी तुमच्यावरती आहे आराम या खात्याला एक चांगलं नाव आवला नाव आणलं होतं संग्राम स्वच्छता अभियान अशी सारखी योजना इथे राबवली होती नाही नक्की आता खातं मिळून मला एक आठ दहा दिवस झालेले आहेत आणि त्या दृष्टीने आम्ही प्लॅन करतो आहे बाकी खूप काही गोष्टीचं नियोजन करायला अख्ख्या महाराष्ट्राचा विचार करायला लागेल महाराष्ट्रातने सगळे इनपुट घ्यायला लागतील आणि एक नव्यानं काही योजना आणता येते का आदरणीय मुख्यमंत्री मोदयांच्या किंवा पक्षाच्या माझ्या श्रेष्ठींच्या माझ्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत जनतेच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत त्या सगळ्या अपेक्षा पूर्तीच्या दिशेनं काय करता येईल याचा एक रोडमॅप तयार करून पुढे जायचा प्रयत्न करू भाजप कुठल्या मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे पक्ष ज्या ठिकाणी काम करायला सांगेल त्या ठिकाणी जाऊन काम करण्यामध्ये आनंद असेल राजन साळवी असतील किंवा इतर लोक असतील जे ठाकरे सेनेचे आहेत ते भाजपमध्ये आता त्यांची इनकमिंग सुरू होती अजून माझं आपल्याला विनंती आहे आपण आज एका पवित्र स्थळी आणि पवित्र कार्यक्रमासाठी आहोत आपण याच्या पेक्षा जाऊन आपण खूप काही चर्चा व्हावी माझ्या अपेक्षाने धन्यवाद